श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. अश्विन महिना सुरू झाला की अश्विन महिन्यात येते ती म्हणजे शारदीय नवरात्र. अश्विन महिन्यामध्ये 9 दिवस दुर्गा मातेच्या 9 रूपांची पूजा केली जाते आणि हा जो काळ असतो तर याला आपण नवरात्र म्हणत असतो. अश्विन महिन्याच्या प्रतिपदा तिथीला नवरात्र सुरू होते आणि नवमी तिथीला ती संपते आणि यानंतर विजयादशमी म्हणजेच दसरा साजरा केला जातो. नवरात्रीमध्ये 9 दिवस रंगांचा उत्सवसुद्धा साजरा केला जातो. हिंदू कॅलेंडरप्रमाणे अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेपासून ही नवरात्र सुरू होते. देवीला प्रसन्न करून घेण्यासाठी नवरात्रीचे व्रत केले जाते, उपवास केले जातात. असे म्हणतात की देवीचे भक्त तिची 9 दिवस पूजा उपासना करतात आणि यामुळे देवी जी आहे तर ती प्रसन्न होते आणि आपल्या भक्तांची सर्व संकटे, सर्व अडचणी आणि सर्व दुःखे नाहीशी करते. काही घरांमध्ये नवरात्र हे कुलाचार म्हणून सुद्धा केले जाते आणि 9 दिवस घट जो आहे तर तो सुद्धा आपण घरामध्ये बसवत असतो. म्हणजे पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते आणि शेवटच्या दिवशी घट जो आहे तर तो उठवला जातो. या 9 दिवसामध्ये दुर्गादेवी पृथ्वीवरती येते. पृथ्वीला तिचे माहेर म्हटले जाते आणि देवीच्या आगमनाचा एक वेगळा उत्साह जो आहे तर तो देवींच्या भक्तांमध्ये असतो. अश्विन शुद्ध प्रतिपदा ते अश्विन शुद्ध नवमीपर्यंत देवीची भक्ती आणि उपासना केली जाते. आता ह्या नवरात्रीला शारदीय नवरात्री असं का म्हटलं जातं तर शरद ऋतूच्या प्रारंभी ही नवरात्री येते, म्हणूनच हिला शारदीय नवरात्र असे म्हणतात. तसं पाहायला गेलं तर वर्षभरामध्ये 4 नवरात्री असतात, त्यापैकी 2 नवरात्री ज्या आहेत तर त्या गुप्त असतात आणि एक असते ती म्हणजे चैत्र महिन्यामध्ये येणारी चैत्र नवरात्र आणि एक जी शारदीय नवरात्र जी अत्यंत खास मानली जाते. या 9 दिवसांमध्ये आदिमायेची मनापासून पूजा केली जाते. आदिशक्तीची आराधना करण्यासाठी हे 9 दिवस जे आहेत तर ते अत्यंत खास असतात. काही शेतातील पिके ही तयार झालेली असतात तर काही तयार होत असतात. तर अशा नैसर्गिक वातावरणामध्ये घटस्थापना करून अखंड दिवा लावून 9 दिवस फुलांच्या माळा घालून नवरात्रीचं व्रत केलं जातं. पण तिथीचा जर क्षय झाला तर हे नवरात्रीचं व्रत कधी कधी 8 दिवसांचे किंवा तिथीमध्ये वाढ झाली तर ते 10 दिवसांचे सुद्धा मानले जाते. आणि अशा या नवरात्रीमध्ये काही नियम जे आहेत तर ते आपल्याला पाळायचे आहेत, ज्यामुळे आपली रोगप्रतिकार शक्ती वाढते, स्मरणशक्ती सुधारते. नवरात्र हा शारीरिक आणि आत्मिक शुद्धतेचा काळ मानला जातो आणि म्हणूनच आपण काही चुका या करायच्या नाहीत, त्याचप्रमाणे काही गोष्टी ज्या आहेत तर त्या आवर्जून करायच्या आहेत. तर हीच माहिती आपण पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहिती पूर्ण वाटल्यास व्हिडिओला लाईक करा. सर्वात अगोदर आपण हे पाहूया की नवरात्रीमध्ये काय करावे.
तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे दुर्गा मातेची पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला कुलदेवीची पूजा आणि उपासना करायची आहे. जेवढं शक्य होईल तेवढी आपल्याला आपल्या कुलदेवीची भक्ती या नवरात्रीमध्ये करायची आहे. त्याचप्रमाणे कुलदेवीची ओटीसुद्धा भरायची आहे. वर्षातून एकदा तरी कुलदेवीची ओटी ही भरायलाच हवी आणि त्यासाठी सर्वात चांगला काळ म्हणजे नवरात्र. नवरात्रीमध्ये तुम्ही कुलदेवीची ओटी जी आहे तर ती नक्की भरा. आता ही ओटी कोणत्या तिथीला भरावी तर तुम्ही ही ओटी सप्तमीला भरू शकता, अष्टमीला भरू शकता किंवा नवमीला भरू शकता. म्हणजे नवरात्रीचे शेवटचे जे 3 दिवस असणार आहेत तर या 3 दिवसात कधीही तुम्ही भरू शकता ओटी. जरी आपण कुलदेवीच्या ठिकाणी जाऊन ही ओटी भरली नाही तरीसुद्धा तुम्हाला घरच्या घरी ही ओटी भरायची आहे, परंतु नक्की कुलदेवीची ओटी भरा. यानंतर दुर्गा मातेची आरती करावी. पूजेमध्ये जर काही कमी राहिले तर आरतीद्वारे सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या पूर्ण होतात आणि म्हणूनच तुम्हाला दुर्गा मातेची आरती करायची आहे. घरामध्ये शक्य नसेल तर ज्या ठिकाणी मंडळामध्ये किंवा मंदिरामध्ये दुर्गा माता बसते तर त्या ठिकाणी तुम्ही आरतीसाठी जाऊ शकता. त्याचप्रमाणे पक्ष्यांसाठी तुम्ही पाण्याची आणि धान्याची सोय या नवरात्रीमध्ये करावी, म्हणजे एक प्रकारे पक्ष्यांना अन्नदान करावं. घरी आलेल्या पाहुण्यांना आणि भिक्षेसाठी आलेल्यांना आदराने तुम्हाला खायला द्यायचं आहे किंवा दानधर्म करायचा आहे. त्याप्रमाणेच माता भगवतीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला तिचीसुद्धा पूजा करायची आहे. तुम्ही या नवरात्रीमध्ये उपवास करू शकता. उपवास किंवा व्रत करणाऱ्या व्यक्तीने स्वच्छता पाळायची आहे, स्वच्छ कपडे घालायचे आहेत, सात्विक राहायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही देवीला जल अर्पण करायचं आहे, लाल फूल अर्पण करायचं आहे. आपण जे घट बसवतो तर त्याला सुद्धा आपण रोज पाणी शिंपडत असतो. त्याचप्रमाणे तुम्हाला देवीचा 9 दिवस शक्य असल्यास शृंगार सुद्धा करायचा आहे आणि स्वतःचा सुद्धा तुम्ही या 9 दिवसामध्ये शृंगार करू शकता. त्याचप्रमाणे अष्टमी तिथीला म्हणजे नवरात्रीचा जो 8वा दिवस असणार आहे तर या दिवशी तुम्ही काही कुमारिकांना घरी बोलावून त्यांना गोडधोड जेवू घाला आणि त्यांना भेटवस्तू द्या. म्हणजे काय तर आपल्याला कन्यापूजन जे आहे तर ते सुद्धा करायचं आहे. नक्कीच तुम्ही या नवरात्रीमध्ये कन्यापूजन करू शकता, ज्याला कुमारिका पूजन असंही म्हटलं जातं. 9 दिवस आपल्याला अखंड दिवा लावायचा आहे. ज्या ठिकाणी तुम्ही घट बसवता तर घटाजवळ जरी तुम्ही अखंड दिवा लावला तरी सुद्धा चालेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला 9 दिवसामध्ये ब्रह्मचर्याचं पालन जे आहे तर ते करायचं आहे. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये काही गोष्टी मात्र चुकूनही करू नयेत. तर या गोष्टी कोणत्या तर नवरात्रीमध्ये 9 दिवस पावित्र्य आणि सात्विकतेला खूप महत्त्व आहे. त्यामुळे या 9 दिवसात सात्विक राहायचं आहे, सात्विक जेवण जेवायचं आहे. मांसाहार, मद्यपान पूर्णपणे वर्ज्य करायचं आहे. जेवणामध्ये कांदा लसूण याचा वापर करू नये. तामसिक पदार्थ असतील, मसालेदार पदार्थ असतील तर हे खाणं आपल्याला टाळायचं आहे आणि देवीच्या नैवेद्यामध्ये सुद्धा कांदा लसूण वापरू नये. यानंतर नवरात्रीमध्ये चुकूनही नखे कापू नका, केस कापू नयेत. त्याचप्रमाणे दाढी करणे तर हे सुद्धा वर्ज्य सांगितलेले आहे.
हे सर्व आपल्याला नवरात्र सुरू होण्या अगोदरच करून घ्यायचं आहे. नवरात्रीमध्ये आपण जर या गोष्टी केल्या तर त्याचा जीवनावरती अशुभ प्रभाव पडतो. नवरात्रीमध्ये चामड्याच्या वस्तूंचा वापर करू नये, तसेच चामड्याच्या वस्तूंची खरेदी करू नये. चामड्याच्या वस्तू या प्राण्यांच्या कातड्यांपासून तयार केल्या जातात आणि यामुळेच या वस्तू अशुद्ध मानल्या जातात. यामध्ये मग चामड्याचा बेल्ट असेल, चामड्याचं पॉकेट, चामड्याच्या पर्स, तर या वस्तू ज्या आहेत तर त्या अजिबात वापरू नयेत. या 9 दिवसांमध्ये या वस्तू जवळ बाळगायच्या नाहीत. नवरात्रीमध्ये स्वयंपाकामध्ये लिंबू वापरू नये, लिंबू कापू नये, तसेच लिंबाचे लोणचे सुद्धा खाऊ नये असे सांगितले जाते. त्याचप्रमाणे अल्कोहोलचे सेवन करू नये. वासना, क्रोध, लोभ तर या गोष्टींपासून आपल्याला दूर राहायचं आहे. नवरात्रीच्या पूजेमध्ये भंग पावलेल्या वस्तूंचा वापर करायचा नाही. जसं की भंग पावलेली एखादी मूर्ती असेल किंवा एखादा दिवा असेल, एखादी वस्तू तुमच्या देवघरामध्ये असेल जी तुटलेली फुटलेली आहे, तर ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या मात्र आपल्याला चुकूनही पूजेमध्ये वापरायच्या नाहीत. नवरात्रीच्या काळामध्ये स्वच्छतेची पूर्ण काळजी घ्यायची आहे. घरामध्ये कोणत्याही प्रकारची अस्वच्छता नसावी. घरामध्ये कलह, किरकिर, कटकट, भांडण, वादविवाद तर या गोष्टी करू नयेत. तसेच आपल्याला स्त्रियांचा अनादर करायचा नाही, कोणालाही अपशब्द बोलू नयेत, शिवीगाळ करू नये, कोणाचाही अपमान करू नये, सत्याने वागायचं आहे, खोटे अजिबात बोलू नये. अष्टमीला तुम्ही जर कन्यापूजन केले तर यामध्ये 1 ते 7 या वयोगटातील मुली असाव्यात. मोठ्या वयातील मुलींना कन्यापूजनासाठी बोलावू नये, कारण तुम्ही मोठ्या मुलींना किंवा स्त्रियांना प्रसाद देऊ शकता, परंतु कन्यापूजनासाठी ज्यांना पिरियड्स येत नाहीत तर अशा लहान मुलींनाच बोलवले जाते. म्हणूनच 1 ते 7 या वयोगटातील मुली तुम्ही बोलवू शकता. स्थापना झाल्यावर घट आपल्याला हलवायचा नाही. घटाला घातलेली माळ जी आहे तर ती 9 दिवस काढू नये. अखंड दिवा लावला तर तो दिवासुद्धा 9 दिवस हलवायचा नाही. 9 दिवसानंतर तो दिवा जेव्हा तेल संपेल तर आपोआप शांत होऊ द्यायचा आहे, स्वतः आपण विझवायचा नाही. त्याचप्रमाणे घटावरती आपण जो नारळ ठेवतो तर तो घट उठवल्यावर फोडू नये, तर तो विसर्जित करायचा आहे, कारण तो नारळ आपण देवी स्वरूप ठेवलेला असतो. उपवास जो आपण करतो तर तो सोडताना तामसिक पदार्थ, कांदा, लसूण, मांसाहार तर या गोष्टी खाऊ नयेत. त्याचप्रमाणे नवरात्रीमध्ये काळे कपडे घालू नयेत, बेडवरती झोपणे हे सुद्धा वर्ज्य करायचे आहे. याप्रमाणे दिवसा झोपणे आपल्याला टाळायचे आहे. घट बसवल्यानंतर जर पिरियड आला तर त्या स्त्रीने घटाला स्पर्श करू नये, घटाला पाणी घालू नये, घटाला माळ घालू नये. तर हे घरातील इतर स्त्रीने किंवा पुरुषांनी केले तरीसुद्धा चालेल. त्याचप्रमाणे दिव्यात आपण जेव्हा तेल घालणार आहोत तर त्यापूर्वी हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत. बाहेरून आल्यावर लगेचच आपल्याला दिव्यामध्ये तेल घालायचं नाही. तर असं काही नियम आहेत ज्या नियमांचं आपल्याला पालन हे नवरात्रीमध्ये करायचेच आहे.